मी सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एक आव्हान केलं की आपल्या पैशांबद्दलच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्याच्या संदर्भात तुम्ही मला माहिती द्या, तर वेगवेगळ्या क्षेत्रामधून मला माहिती मिळाली. कलाकार होते, तंत्रज्ञान होते, टेक्निकल टीममध्ये काम करणारी लोकं होती. आणि त्या माहिती मिळाल्यानंतर असं झालं की निर्माते किंवा जे कोणी चॅनल आहेत जेव्हा एखादा विषय घेऊन येतात तेव्हा तो फक्त एंटरटेनमेंटचा भाग नसतो. म्हणजे एखादी वाहिनी, एखादा एखादी निर्मिती संस्था जेव्हा कुठल्या देवी देवतांबद्दल मालिका करते किंवा इतिहासातल्या किंवा समाजामध्ये काम करणाऱ्या चांगल्या व्यक्तींबद्दल का मालिका आणते, साधू संतांबद्दल मालिका आणते, तेव्हा प्रेक्षक हे फक्त त्या मालिकेशी किंवा त्या चित्रपटाशी करमणूक म्हणून जोडले जात नाहीत. त्यांची एक भावनिक बाब असते, श्रद्धा असते त्या व्यक्तिरेखेबद्दलची आणि त्याच्या निमित्ताने ते जोडले जातात. आणि अर्थात लोकांना हे माहीत, म्हणजे निर्म निर्मात्यांना हे माहीत असतं की साधारणपणे हा विषय घेतल्यानंतर खात्रीशीर ही जी भावनिकरित्या जोडलेली माणसं आहेत ही आपली मालिका बघायला येतील आणि आपली मालिका चालेल, आपल्याला याच्यामधून फायदा होईल. अनेक कलाकारांना, तंत्रज्ञांना असं वाटतं की आपण या मालिकेचा भाग झालो म्हणजे आपल्याकडून एका प्रकारची त्यासाठीची सेवा होऊन जाईल. देवी देवता असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेल्या व्यक्ती असतील किंवा ऐतिहासिक पुरुष असतील, तर त्यांच्यासोबत तो काळ अनुभवायला मिळेल आपल्याला आणि आपल्याकडून एका प्रकारची सेवा दिली जाईल. आणि या गोष्टीबद्दल जेव्हा अशा गोष्टीमध्ये जेव्हा या गोष्टी घडतात की लोकांचे पैसे दिले जात नाहीत, लोकांना शूटिंगच्या दरम्यान पण त्रास होतो, तेव्हा मी हे जेव्हा ऐकलं या संदर्भात तेव्हा मला खूप वाईट वाटलं. उदाहरण द्यायचं झालं तर एक मालिका आली ज्याच्यामध्ये ज जी कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर होती आणि त्या मालिकेमध्ये जी मंडळी काम करत होती तर त्यांची एका मोमेंटला अशी भावना झाली की सिंधुताईंनी आयुष्यभर ज्या प्रकारे त्रास सहन केला, हाल अपेष्टा सहन केल्या, तेवढ्याच हाल अपेष्टा आपल्याला पण ही मालिका करताना येत आहेत. कारण वेळेवर नाश्ता न मिळणं, जेवण न मिळणं, कमी पडणं, राहण्याची, बसण्याची, उठण्याची गैरसोय असणं आणि नंतर पैसे तर खूप उशिरा देणं तर होतंच, नंतर अनेकांचे अनेकांचे पैसे दिले गेले नाहीत. मला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा मला काय म्हणता येईल, सिंधुताई तुळजापूरमध्ये आल्या होत्या एका कार्यक्रमासाठी, तेव्हा त्यांनी त्यांच्या आयुष्यातले खूप सारे प्रसंग आहेत ते सगळ्यांसमोर सांगितले होते. आणि ते सगळे प्रसंग सांगून झाल्यानंतर शेवटी माईंनी पदर पसरून त्यांनी ज्या लोकांसाठी, अनाथांसाठी आयुष्यभर झटल्या, त्यांना मदत करावी म्हणून त्या माऊलीने पदर पसरून लोकांकडे मदत मागितली की माझ्याकडे खूप सारे लोक आहेत ज्यांचं पोट मला भरायचं आहे, ज्यांना कोणीच नाही आहे, तर ती माझी लेकरं माझी वाट बघतायत, तर मला असं वाटतं की मला त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. अशा व्यक्तीच्या जीवनावर एखादी मालिका येते आणि त्या त्या लोकांबरोबर काम करताना त्या लोकांचे पैसे दिले जात नाहीत, हा त्या माऊलीचा अनादर, अपमान नाही आहे का? म्हणजे निर्मात्यांना, त्या वाहिनीला असं कधीच वाटलं नाही का की आपण त्या माऊलीच्या स्मृतींना, त्यांच्या ह्यांना अनादर करतोय, हे हे चुकीचं वाटलं नाही का? म्हणजे लोक फोन करून करून परेशान होतात आणि त्यांच्या त्यांच्या पै त्यांचे पैसे दिले जात नाहीत. तर अशा अनेक मालिका आहेत. म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी काय म्हणता येईल, इतर साधू संतांबद्दल झालेल्या मालिका, तर मला वाटतं की ह्याच्याबद्दल किमान किमान एक नैतिक जबाबदारी सगळ्यांनी पाळायला पाहिजे की आपण फक्त फायद्यासाठी म्हणून कोणाच्या तरी जीवनावर, कोणाच्या तरी श्रद्धेवर हा जो व्यवसाय मांडला आहे तो थांबायला पाहिजे आणि ह्याची नैतिक जबाबदारी घ्यायला हवी. आणि जी मंडळी या लोकांची आदर करतात, त्यांचे अनुयायी आहेत, त्यांनी खरं तर अशा गोष्टींचा जाब विचारायला हवा की तुम्ही माझ्या माऊलीच्या नावावर मालिका केली, तिच्या नावावर पैसे कमवण्याचा प्रयत्न केला आणि असं करून तिच्या आत्म्यात साठी हा क्लेशदायक प्रकार आहे की तुम्ही तिच्या नावावर पैसे कमवले आणि अनेक लोकांचे तुम्ही पैसे बुडवले आणि ती लोकं हाल लपेष्टामध्ये आहेत, ती तुम्हाला वारंवार फोन करतायत पण तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही. आणि हा एकमेव निर्माता नाही, अजून काही साधू संतांवरच्या मालिका आल्या, देवी देवतांच्याबद्दलच्या मालिका आल्या, तर त्या मालिकांमध्ये चे पैसे हे केलेत, काही जणांचे पैसे दिलेत तर टी डी एस हे केलेले नाही आहेत. तर मला वाटतं की हे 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 चुकीचं आहे. माझ्याकडे ज्या ज्या लोकांच्या तक्रारी आल्या होत्या त्या मी सांस्कृतिक मंत्र्यांकडे तर अर्थातच मांडल्या, त्याच्यावर तिकडून कार्यवाही करणं आणि संदर्भात विचार करणं चालू आहे. पण काही तक्रारी अशा होत्या ज्या एका पर्टिक्युलर प्रोडक्शन हाऊसची एका मालिकेसंदर्भातल्या किंवा त्या प्रोडक्शन हाऊसच्या वेगवेगळ्या मालिकासंदर्भातल्या होत्या, ज्याच्यामध्ये पेमेंटपासून ते टी डी एस न भरण्यापर्यंतचं प्रकरण म्हणता येईल याच्यामध्ये होतं. आणि मी त्याच्यातल्या काही मालिकांची नावं आणि त्या निर्मात्यांची नावं आज इथे घेणार आहे. मी ह्या तंत्रज्ञांशी, कलाकारांशी प्रत्यक्ष बोललो आहे, खात्री केली आहे, म्हणून मी या संदर्भात बोलतो आहे. ज्यांच्याबद्दल अनेक आहेत, पण ज्यांच्याबद्दलची खात्रीशीर माहिती नाही आहे किंवा माझ्याकडं नावं आली आणि मधल्या काळामध्ये ज्यांचं पेमेंट झालं त्यांची मी काही लोकांची नावं याच्यातून वगळली आहेत. पण अत्यंत अत्यंत दुर्दैवानं मला आज ही वेळ आली आहे जेव्हा मला हे नाव घ्यावंसं, ही नावं घ्यावीशी घ्या घ्यायची गरज पडते आहे. सिंधुताई माझी माई याच्या अनेक लोकांच्या पेमेंट संदर्भात तक्रारी आहेत, अनेकांचे पैसे दिलेले नाही आहेत.